माननीय दीपकजी इंगळे सर, प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रीय किसान मोर्चा, महाराष्ट्र, मी यांना विनंती करतो, कृपया आपण आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावा.
हो सर. साथियो, सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय किसान, जय मूलनिवासी. या ठिकाणी मराठवाड्यामधून जमलेल्या सर्व मूलनिवासी बहुजनांना या ठिकाणी मी आपल्या या ठिकाणी स्वागत करतो, आपले आभार मानतो आणि सर्व मूलनिवासी बहुजन महापुरुष आणि महामातांना मी या ठिकाणी अभिवादन करतो. आणि अवघ्या मला या ठिकाणी 5 मिनिटं दिलेली आहेत, तर तेवढ्याच वेळामध्ये या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आणि शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत, अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये मी आज मनोगत या ठिकाणी साथीयो मांडणार आहे. या ठिकाणी गेली 4 वर्ष झालं राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न उचलण्यास या ठिकाणी आम्ही सुरुवात केली आणि सगळ्यात अगोदर तो प्रश्न आम्ही उचलला शेतातल्या वीज बिलाचा. गेली 20 ते 25 वर्ष झालं आमच्या शेतकऱ्यांची शेतातली लाईट बंद करून इथल्या MECB मार्फत हजारो कोटी रुपयांची वसुली केली जात होती. आमचे पिकं जाळली जात होती. 15-15 दिवस, महिना महिना आमच्या शेतामधली लाईट चालू केली जात नव्हती. आम्हाला पैसे मागितले जात होते. त्या विरोधामध्ये राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून आम्ही आवाज उचलला आणि MSEB ला आम्ही पत्रव्यवहार केला की साहेब, आम्ही तुमची लाईट वापरली आहे, आम्ही पैसे भरायला तयार आहोत, फक्त आमच्या आम्हाला वीज बिलाचा हिशोब द्या. MECB चे इंजिनियर म्हणले, तुम्हाला कसला हिशोब पाहिजे? आम्ही त्यांना म्हणलं, साहेब, आम्हाला फक्त आम्ही तुमची लाईट किती वापरली, तुमचं बिल किती झालं, त्याच्यापैकी शासनाने किती बिल भरले आणि आम्हाला भरायचं किती शिल्लक राहिले, फक्त एवढा हिशोब द्या, तुमचे निघतील तेवढे पैसे आम्ही देतो. तर ते MECB चे इंजिनियर म्हणाले, याचा हिशोब आमच्याकडे नाही, तुम्ही वरच्या ऑफिसला जावा. मग राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून गावाच्या लाईनमॅन पासून, डेप्युटी इंजिनियर पासून, जिल्ह्याच्या सी इंजिनियर पर्यंत ते महाराष्ट्राचे ऊर्जा मंत्री, मुख्यमंत्री, राज्यपाल यांना आम्ही 36 जिल्ह्यामध्ये पत्रव्यवहार केला आणि त्यांना आम्ही आमचा हिशोब मागितला. खालचे इंजिनियर आमची लाईट पण चालू करत नाहीत, आमचा हिशोब पण देत नाहीत, तुम्ही आमचा हिशोब द्या, आम्ही पैसे भरायला तयार आहोत. जेव्हा राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून आम्ही हा प्रश्न उचलला आणि 36 जिल्ह्यामध्ये याची चर्चा सुरू झाली आणि तत्कालीन ऊर्जा मंत्री 2023चे देवेंद्र फडणवीस हे पत्रकार परिषद घेतले आणि देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं, देवेंद्र फडणवीसांनी काय सांगितलं की शेतकरी किती लाईट वापरायलाय आणि त्याचा आमच्यावर भार किती पडायलाय आणि त्याचं बिल किती व्हायले ही मोजणारी आमच्याकडे यंत्रणाच नाही, हे महाराष्ट्राच्या ऊर्जा मंत्र्यानं पत्रकार परिषद घेऊन सांगितलं.
मग तुमच्याकडे वीज बिल मोजणारी यंत्रणाच नाही, तर दरवर्षी शेतकऱ्याकडून तुम्ही शेकडो कोटी रुपये लाईट बिल कसं घेतात? तर आम्ही सांगितलं की महाराष्ट्रातला शेतकरी 1 रुपये लाईट बिल देणं लागत नाही आणि गेली 15 वर्षापासून शेतकऱ्याचं लाईट बिल हे या ठिकाणी सरकार महावितरणला भरते. त्याचे RTI मधून या ठिकाणी आम्ही आकडेवारी घेतली तर 2005 पासून 2024 पर्यंत 90,000 कोटी रुपये शेतकऱ्याचं लाईट बिल हे MECB ला महाराष्ट्र सरकारनं भरलेलं असताना सुद्धा आजपर्यंत आम्हाला कोणीही सांगितलं नाही, ना कुणी आमदार खासदारानं सांगितलं, ना MECBच्या अधिकाऱ्यानं सांगितलं. या ठिकाणी शेतकऱ्यांचा हजारो कोटी रुपयाचा वीज बिल घोटाळा काँग्रेस बीजेपीनं केलेला आहे आणि वर्तमानामध्ये बी चालू आहे. तर 2022 ला जेव्हा उमरखेडला राष्ट्रीय किसान मोर्चाचं दुसरं राष्ट्रीय अधिवेशन चालू होतं, तेव्हा मी भाषण करत होतो, मेश्राम साहेब त्याची अध्यक्षता करत होते आणि मी 2022 ला मी हेच सांगितलं. तेव्हा मेश्राम साहेब म्हणाले, हे जर असं असेल, जर शेतकऱ्याच्या लाईट बिलाचा हिशोब नसेल आणि शेतकऱ्याचं जर लाईट बिल भरलं जात असेल, तर या ठिकाणी मी घोषणा करतो की महाराष्ट्रातल्याच नाही तर देशभरातल्या शेतकऱ्याचं लाईट बिल मी मोफत करतो. हे 2022 ला मेश्राम साहेबांनी घोषणा केली आहे, त्याचे व्हिडिओ सगळे उपलब्ध आहेत. आणि 22 ला मेश्राम साहेबांनी घोषणा केली आणि 2024 ला महाराष्ट्राच्या सरकारला, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेला 14,000 कोटी रुपये भरून शेतकऱ्याचं लाईट बिल माफ करावं लागलं. मी सगळं का सांगतोय? खरं तर मेश्राम साहेबांचे मी या ठिकाणी आभार मानून त्यांना परक करणार नाही. त्यांच्यामुळे आमच्या शेतकऱ्याचं लाईट बिल माफ झालं. राष्ट्रीय किसान मोर्चा, बामसेफ, भारत मुक्ती मोर्चा या संघटन शक्तीमुळे आमचं लाईट बिल माफ झालं. आज आम्हाला रुपया बी भरावा लागत नाही. आणि याच ठिकाणी माझ्यासारख्या सामान्य शेतकऱ्याच्या पोराला आज एवढं मोठं स्टेज या ठिकाणी या संघटनेनं दिलं, त्याबद्दल मनापासून खूप आभार मानतोय. आभार याकरिता की आम्हाला साहेब कुठेही बोलू दिलं जात नाही ना, ज्याला आम्ही निवडून देतोय त्या काँग्रेसच्या स्टेजवर आमची समस्या मांडू दिली जात नाही. मी गेल्याच महिन्याचं उदाहरण सांगतो. माझ्या गावामध्ये जो लातूर ग्रामीण मतदारसंघ आहे, जे काँग्रेसचे आमदार आहेत धीरज विलासराव देशमुख, ते 5 वर्षात निवडून दिल्यानंतर पहिल्यांदा माझ्या गावात आले आणि मी त्यांना विनंती केली की शेतकऱ्याच्या आमच्या फक्त समस्या मांडू द्या, आम्हाला 5 मिनिटं वेळ द्या. तर साहेब, ज्यांना आम्ही निवडून दिलं, ज्यांना ग्रामपंचायतीपासून विधानसभेपर्यंत ज्या देशमुखांना आम्ही सगळं दिलं, तर त्या आमदारांनी आम्हाला 5 मिनिटं सुद्धा वेळ स्टेजवर दिला नाही, 2 तास खाली आम्हाला थांबवून ठेवलं.
तर मी या ठिकाणी अधिकचा वेळ घेणार नाही. या ठिकाणी मी परत एकदा मेश्राम साहेबाचे आभार मानतो आणि माझं या ठिकाणी मनोगत या ठिकाणी थांबितो. आणि साहेब, जो सध्या ज्वलंत विषय आमचा शेतकऱ्याचा, की आमच्या शेतकऱ्याला हमीभाव दिला जात नाही, उत्पादन खर्चा एवढा सुद्धा भाव आमच्या शेतकऱ्याला दिला जात नाही. मी आयोजकाकडून फक्त 2 मिनिटं वाढवून घेतो. साहेब, 2021-22ला केंद्र सरकार 23 पिकाला हमीभाव घोषित करतं का? कारण त्याचे भाव जरी पडले तरी तो आम्ही ते पीक खरेदी करतो, म्हणून 23 पिकं तुम्ही पेरा असं केंद्र सरकार सांगतं आणि हमीभाव घोषित करतं. तर 2021-22ला महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा सोयाबीनचा 1 क्विंटलचा उत्पादन खर्च साहेब राज्य सरकारनं काढलाय, तो म्हणजे 5421. हा उत्पादन खर्च राज्य सरकारनं पाठविला, काढला आणि केंद्र सरकारकडे शिफारस केली 6200 रुपयाची 15% नफ्यानुसार. पण स्वामीनाथन आयोग सांगते, जर शेतकऱ्याला चांगला भाव द्यायचा असेल तर उत्पादन खर्चावर 50% नफा द्या. जर 5400 उत्पादन खर्च असेल आणि 50% नफा जर पकडला तर 8131 रुपये हा सोयाबीनचा 1 क्विंटलचा साहेब हमी भाव झाला. पण तुम्हाला सर्वांना ऐकून आश्चर्याचा धक्का बसेल, राज्य सरकारनं उत्पादन खर्च काढलाय 5400 रुपये आणि केंद्रातल्या सरकारनं हमीभाव घोषित केला 3900 रुपये. म्हणजे उत्पादन खर्चापेक्षा बी 20 ते 25% कमी न हमीभाव केंद्र सरकार जाहीर करायले आणि आज नाही, गेल्या 75 वर्षापासून जाहीर करायले. त्याच्यामुळे त्याचा परिणाम झाला, शेतकऱ्याचं उत्पन्न मायनसमध्ये गेले. आणि त्याचा पुरावा माझ्या हातामध्ये आहे की हिराभाऊ हिरालाल पाटील या शेतकऱ्यानं 2018-19ला तहसीलदाराकडून वजा उत्पन्नाचा दाखला घेतला आणि सिद्ध केलं भारतातल्या शेतकऱ्याचं उत्पन्न हे मायनसमध्ये आहे. मग या काँग्रेस आणि बीजेपी ब्राह्मणांनी या पार्टी मार्फत जे राज्य केलं त्याचा परिणाम हा झाला, इथला शेतकरी संपला. म्हणून तुम्हाला या ठिकाणी आवाहन करतो की काँग्रेस आणि बीजेपीचा जीव EVM मध्ये आहे. जोपर्यंत EVM हटणार नाही तोपर्यंत काँग्रेस बीजेपी संपणार नाही आणि जोपर्यंत काँग्रेस बीजेपी संपणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याला आजचे दिन येणार नाहीत. आणि जो करंटचा विषय आहे शक्तीपीठ महामार्गाचा, तर साहेब वसमत मधल्या बी काही शेतकऱ्यांच्या जमिनी त्या शक्तीपीठ महामार्गामध्ये जाणार आहेत. नागपूर ते गोवा असा 800 किलोमीटरचा शक्तीपीठ महामार्ग देवेंद्र फडणवीसनं घोषित केलाय, 27,500 एकर, 27,500 एकर शेतकऱ्यांची सुपीक जमीन त्या महामार्गामध्ये जाणार आहे आणि 86,000 कोटी रुपये त्या महामार्गावर खर्च होणार आहेत आणि त्याचं आउटपुट काहीच नाही. कारण नागपूर ते गोवा ह्या दोन शहराला जोडणारा ऑलरेडी राष्ट्रीय महामार्ग आहे, ऑलरेडी राज्य महामार्ग आहे. असं असताना सुद्धा शेतकऱ्याच्या जमिनी घेऊन त्यांना संपविण्याचं काम इथलं देवेंद्र फडणवीस BJP RSS सरकार करत आहे. मराठ्याला आरक्षण द्यायला तयार नाही. मनोज जरांगे पाटलाच्या माध्यमातून उपोषण चालू आहे, त्याची दखल घ्यायला तयार नाही. मराठा समाजाचा सत्यानाश आहे, OBC समाजाचा सत्यानाश चालू आहे, शेतकऱ्याचा सत्यानाश चालू आहे. त्याच्यामुळं एकमेव आम्हाला आशा आणि अपेक्षा आहे वामन मेश्राम साहेब आणि राष्ट्रीय किसान मोर्चा. तर सर्व शेतकऱ्याला आवाहन करतो की आपण या संघटनेमध्ये जुडावं. तर मी या ठिकाणी माझं अधिकचं लांबत चाललेलं मनोगत थांबवतो आणि.